Let's go.
शेळीपालन व्यवसाय सुरू करताय, मग तुम्हाला ही माहिती असायलाच हवी. शेळ्यांपासून दूध, मांस, कातडी, लेंडीखत आदी माध्यमातून उत्पन्न मिळते. शेळी व्यवसाय सुरू करण्याअगोदर आपण शेळी कोणते उत्पादन घेण्यासाठी किंवा घेणार आहोत ही माहिती आपल्याला असणे आवश्यक आहे. त्यानुसार संबंधित जातीच्या शेळीची निवड करावी. तसेच सध्या जास्तीत जास्त शेळीपालन मांस उत्पादनासाठी शेळ्यांची निवड करतात व काही पशुपालक बकरीसाठी व इतर धार्मिक सणासाठी तर नर करडे संगोपन करण्यासाठी उत्पादन घेतात. या बाबतीत संपूर्ण माहिती घेऊनच ही हा व्यवसाय सुरू करावा. शेळ्या खरेदी किंवा निवड करताना कोणती काळजी घ्यावी? शेळ्यांची निवड शक्यतोवर हिवाळ्यात करावी. शेळ्या खरेदी करायच्या वेळी शेळ्या ह्या चांगल्या जातिवंत वंशावळ असलेल्या स्थानिक बाजारातूनच खरेदी कराव्या, कारण त्यामुळे शेळ्यांचा पूर्व इतिहास, वंशावळ, गुण, दोष इत्यादींची माहिती आपल्याला चांगल्या प्रकारे मिळते व स्थानिक बाजारातून शेळ्या खरेदी केल्यानंतर वातावरणाशी मेळ घालतात. शेळी खरेदी करण्याचे योग्य वय कोणते? शेळी खरेदी ही प्रामुख्याने दीड ते तीन वर्षे वयोगटातीलच असावी. शेळीचे वय हे तीन वर्षावरील वर असू नये व नर खरेदी करताना तो दोन ते तीन वर्षाचा खरेदी करावा, म्हणजेच आपण तो नर दोन वर्ष सहज आपल्या शेळ्यांसाठी वापरता येतो. शेळ्या खरेदी करताना त्यांची शारीरिक अवस्था कशी असावी? शेळ्या खरेदी करताना शक्यतोवर गाभण शेळ्या खरेदी कराव्या. ह्या शेळ्या एक दोन महिन्याच्या गाभण असलेल्या निवडाव्यात, कारण की शेवटच्या टप्प्यातील गाभण काळातील खरेदी केल्यामुळे वाहतुकीमध्ये किंवा प्रवासात किंवा प्रवासानंतर गर्भपात होण्याची शक्यता असते. नुकत्याच व्यायलेल्या शेळ्या खरेदी केल्यानंतर लहान करडांची वाहतूक करणे अडचणीत होते किंवा वाहतुकीमध्ये करडे मरण्याची सुद्धा शक्यता असते, त्यामुळे शेतकऱ्याला नुकसान होऊ शकते. त्यामुळे शेळ्या ह्या एक दोन महिन्याच्या गाभण असलेल्या खरेदी कराव्या. एका कळपामध्ये शेळ्यांची संख्या किती असावी? शेळी व्यवसाय सुरू करताना प्रथम वीस शेळ्या एक बोकड करून शेळ्यांमधील अनुवंशिक गुणधर्म, उत्पादन व्यवस्थापन यांचा अभ्यास करूनच दुसऱ्या वर्षापासून कळपातील शेळ्यांची संख्या वाढवावी. कारण एकदम मोठ्या प्रमाणात प्रकल्प सुरू केल्यानंतर लागणारा चारा व इतर व्यवस्थापन बाबतीत नवीन उद्योग करणाऱ्यांना अनुभव नसल्यामुळे नियोजन ढासळते. त्यामुळे प्रकल्प हा तोट्यात जाण्याची शक्यता असते आणि हा व्यवसाय करू इच्छिन इच्छिणाऱ्या युवकांमध्ये नकारात्मक भावना निर्माण होते. यामुळे या बाबीचा अत्यंत गांभीर्याने विचार करूनच शेळ्या वाढवल्या पाहिजे. शेळीपालन व्यवसाय सुरू करताना शेळ्यांचे आरोग्य कसे असावे? शेळीपालन व्यवसाय सुरू करताना शेळ्या ह्या सुदृढ, निरोगी, तजेल असाव्यात. प्रामुख्याने शेळ्यांना लसीकरण केलेले असावे. अशा शेळ्या आपण बाजारातून निवडाव्यात किंवा ज्या शेळ्यांना लसीकरण झालेले नाही आहेत तशा शेळ्यांना आपण स्वतः लसीकरण करावे.